रतांब्यांचा पाऊस, रतांब्यांचा पाऊस पडतोय. प्रेरणा कॅच पकडते. अरे पकडलाय कॅच, गुड जॉब. काजू पडायचं काम जोरात चालू आहे. आलोय आपण आपल्या शेळीतल्या माडांवरती. शुभ सकाळ. ओके, आणि कालचा प्रोग्राम तर मस्तच झाला. जेवलो वगैरे, घरी येऊन झोपलो आहे. आणि आज आहे सोमवार आणि आज आमच्याकडे लाईट जाते, तर लाईट गेलेली आहे ऑलरेडी, त्यामुळे बाकीची कामं होऊ शकत नाही. त्यामुळे आता आम्ही निघालो आहे ते आमच्या शेळीमध्ये. शेळीमध्ये याच्या आधी पण मी तुम्हाला घेऊन गेलो. ओके, त्यावेळी पप्पा पण आले आणि तिकडे मोस्टली आम्ही सगळी शेती वगैरे करायचो. भात शेती आहे आमची तिकडे. तिकडे आमची नारळाची झाडं आहेत, रतांब्याची झाडं आहेत. ओके, सो बरंच काय काय आहे. तर आता बघूया आज नशीब आहे का, कारण माड तर बरेच आहेत. तर काही नारळ मिळालं तर नारळ घेऊन येणार आणि थोडे रतांबे पण घेऊन येणार. रतांबे म्हणजे काय प्रेरणा?
कोकम.
ओके, कोकम. तुम्हाला माहिती आहे का रतांब्यापासून कोकम कसं बनवतात ते? आणि तुम्हाला बघायला आवडेल का? तर ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर या, चला निघूया आता पटापट शेळीला जायला. सो आपली सदाफुली, मोरपंखी आणि फुलं आणि आपलं प्रगत होमस्टे. हो, चाफ्याला फुलं आली आहेत प्रेरणाच्या. हे बघ, हे बघा, चाफ्याला फुलं आली आहेत, कळ्या आहेत, बऱ्याच कळ्या आहेत बघ.
कळी आहेत.
तर निघूया आता आपण. आता आपल्याला जायचं आहे. तर ते रस्ता आता कसा आहे की आजकाल कोण जात नाही शेळीमध्ये, इकडून चल. तर त्याच्यामुळे तसा प्रॉपर रस्ता नसणार, तर आपल्याला थोडा वाट करून करून जावी लागेल. बघूया आता कसं जायचं ते.
काठी घेऊ.
सो बघा, हा इकडे आहे ना आमचा आमटोळा आंबा म्हणून आहे. ओके, खूप जुना आंबा आहे. ओके, आणि याला ना एकदम आंबट आंबट असे आंबे आहेत. तर सगळ्यांना ज्यांना पण आमच्याकडे लोणचं वगैरे करायचं आहे तर ते ह्याचे आंबे वापरतात. पण यावर्षी याला आंबे काही जास्त दिसत नाही आहेत. ओके, नाही आलेत. पण त्याच्या खालीच बघा ना, इकडे मस्तपैकी एक करवंदाचे झाड आहे. मस्त बघा, काळी काळी करवंद, कोकणची मैना करवंद बघू शकता तुम्ही इकडे. प्रेरणाचे मिनी ब्लॉग चालू आहेत वाटतं. <laughs> आणि त्याच्याशिवाय बघा, नाही यावेळी नाही आहे, पण आहेत आपल्याकडे आंबे. म्हणजे गावठी आंब्याची बरीचशी झाडं आहेत तिकडे. तिकडे ब्राह्मण आमचा बिरामन आहे, तर तिकडे आमचं बिरामन आहे, तर बिरामनाच्या बाजूला पण एक मोठं झाड आहे, तर त्याच्यावरती बरेच आंबे लागलेले आहेत. तर त्याचं पण आपण लोणचं करू शकतो. आणि इकडे बघा, एक काजूचं झाड आहे इकडे. तर काजू काय दिसत नाहीत, काजू घेऊन जातात लोक पटापट पटापट. बाजूलाच आता पॅरलल आपण व्हळ आहे, व्हळ. तर तुम्ही माझे पावसाळ्यातले व्हिडिओ बघितला असाल तर तुम्हाला माहिती आहे की त्या व्हळामध्ये भरपूर पाणी असतं. आणि वरती एक काजू दिसतोय, दिसला का तुम्हाला? हा बघा, एकदम असा भरगच्च काजू आहे. सो बघूया का काजू पाडून. दगड दिसत नाही तिथे, आहेत काही दगड. ओके, तर मारून बघतोय एखादा, नशिबाने पडला तर पडला. सो आमच्याकडून तर काजू पडला नाही. आणि इकडे तर पम्या दादा आलाय. सो पम्या दादा पण येतो वाटतं फिरायला. चला शेळीत जाऊया. इकडून नाही, इकडून नाही, पुढूनच जाऊया ना.
दोन्ही ठिकाणी आहे, आपण फिरूया ना, वाट काढायची आपण.
हां, सो बघा, आणि पावसाळ्यामध्ये इथे ही सगळी शेतीची कुणगी होते पूर्वी, आमची शेती चालायची. आता आता तर काय माणसात नाहीत, <laughs> शेती पण नाही. आणि हे बघा, इथे अजून एक काजूचं झाड आहे,
आणि याच्यावरचे सगळे पाडून नेतात काजू.
पाडून देतात. ओके, कारण इथे वाडी जवळच आहेत, काठीने इज्जती निघतात.
हे काठीने इझिली.
आणि ना पूर्वी ना इकडे एक मोठं असं काजूचं झाड होतं, ते आता काजूचं झाड राहिलं नाही, तर त्याला भरपूर काजू लागायचे. ओके, आणि मी आणि सागर वगैरे इकडे ते काजूच्या झाडावरून काजू पाडायला यायचो. आणि मग End of the session count करायचो की कोणाचे काजू जास्त झाले आहेत ते काजूच्या बिया. जर तुम्ही माझा डाळपाचा व्हिडिओ बघितला असाल तर तुम्हाला माहिती आहे की आपण असंच इथूनच डाळप करायला जातो. डाळप म्हणजे काय, जंगलातलं डाळप वगैरे, तर तुम्ही तोच व्हिडिओ बघा. <laughs> आपल्या जुन्या परंपरा पण बघा ना, किती घनदाट असं जंगल आहे. ओके, पाय जरा सांभाळून टाकावा लागतो, कारण तुम्हाला माहिती आहे कशासाठी ते सरपटणारे प्राणी इथे बरेच असण्याची शक्यता आहे, कारण हे एकदम प्रॉपर असं जंगल आहे, घनदाट जंगल. जंगलातून आपण वाट काढत काढत जाऊया.
बाई.
अच्छा, पम्यादादाने शोधून काढलेले आहेत.
हे बघ.
हे बघा, अरे बापरे, इथे काजूच काजू आहेत. हे बघा या झाडावरती,
खालती दाखव, हे बघ पडलेले बी आहे बघ.
हे बघा असेच पडलेले आहेत बिया. <laughs> बघा बोंडू आताच पडली. हे बघ, हे बघ अजून एक इथे बी.
हं.
आता हे आहेत ना, हे जवळ आहेत वाडे,
हे बघ केवढं आहे.
हे बघ, मस्त होतं रे खायला.
मोठमोठी आहेत बोंडल.
हे बघ, काठी पाहिजे होती,
हा पाडूया थांब आता.
बघले ना.
काठी आणली पाहिजे होती.
थांब.
हे.
तो बघ, तो बघ, तो एक बघ कसा आहे, खतरनाक आहे तो.
हा होय का?
हा खाणार तू प्रेरणा?
खाणार आहेस तू? हा,
हो, पण तो खूप पिकलाय, खाईन मी.
वा, मग पिकलेलाच खायचा असतो.
अगं पिकलेलं खायला
हो, अरे तसं नाही, पण तो जास्त.
हा
हा बा दादा, इथे पण आहे.
काठी पाहिजे, काठी पाहिजे ना आपल्याला मोठी
हा, तो मस्त आहे. मोठी काठी पाहिजे होती आता.
देखा, मैं बोल रही थी काठी लेके आते.
तू छोटी काठी लेके आ रे ते.
नाही नाही, मोठीच आणत होती. दादा, इथे पण आहे.
हा, ह्याच्यावरती नाही नाही म्हणता म्हणता एक 15-20 तर दिसत आहेत काजू. 15-20 काय जास्तच आहेत ते बघा वरपर्यंत वगैरे. अरे बापरे, तिकडे तर खूप आहेत.
काठी आपण घरून आणली असती ना.
हा, सो एवढे काजू दिसले ना, तर आता पम्या दादा ना काजूची काठीच घेऊन आलेला आहे. ओके, तर चला आता काजू काढायला सुरुवात करूया. पम्या दादा केवढी मोठी काठी घेऊन आलाय ते बघा.
कॅच घेतली पाहिजे
सो आता सुरू करूया. काजू नंबर 1, जा प्रेरणा, पिकअप दाखव.
हा.
हा बघा, <laughs> एकदम सावंतवाडीचा लाकडी खेळण्यातला काजू वाट. हा, कॅच घे, कॅच घे, बघूया.
एक कॅच घ्यायला भेटते भेटते. हे बघ.
थांब थांब, मी टोपीत घेते कॅच.
हा, मग एक एका
हा प्रेरणा कॅच पकडते.
थांब थांब थांब.
अरे पकडलाय catch. Good job, good job. ठेव दे ते.
एक घे.
वरती वरतीच ठेवा आधी सध्या. आपला दोन काजू झालेले आहेत.
काय जा. हे हे बघ, हे बघ, काढू.
हा वा, हा हे वा, पकड. अरे कॅच सुटलेली आहे.
पडू दे, पडू दे, भेटेल ना.
खूप पिकलाय.
बघ,
हा 3, हा
ह्यो नको घे.
नाही, तो खराब हा.
हा बी साठी घे ना. हा बाबा, अरे
थांब थांब.
काजू भरपूर आहेत का?
हा 4, भरपूर आहेत. हा बाबा, जी कॅच येतली बघूया. काय प्रेरणा कॅच पकडणार, पकडलेली आहे कॅच. Good job. बघा आता एकदमच मस्त होता काजू. ए पकड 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 पकड.
पण हे घे.
नाही पडलो खा.
सो आता पमाय दादाने पूर्ण मिशनच केलं आहे.
होय,
आज आम्ही आता भरपूर पाडत जातो. आता जा प्रेरणा, ती राहू दे, नंतर काढूया ना बी.
राहू दे.
आधी आधी गोळा कर.
आहेत ते घे, चल.
काजूंची संख्या वाढत चाललेली आहे. आता सगळेजण येणार वाटतं या काजू. हे बघा काजूच्या तिथे, कारण सगळ्यांना माहिती पडेल आता. हां, अरे गोळा करून ठेव.
एकत्र होऊन दे.
घे जा, ते अजून 3 पडले. तो बघ, तो तिथे एक आहे. तो बघा इकडे पम्या दादा मस्त काजू पाडतोय आणि गोळा करायला चाललाय. मोठं असं काजूचं झाड आहे, भरपूर काजू लागलेले आहेत. घेऊन आलाय तो. दाखव प्रेरणा. हा बघा इकडे पण बघा अजून एक.
कॅच घेईल का बघ ते. छान बघ खाली
आता मीच जातोय खालते. हा शायन काय पडू दे पाय.
काढू.
थांब खया.
हा बघ पकडला, एका हाताने कॅच पकडली आहे. एका हाताने, एका हातात मोबाईल.
काय व्हिडिओ झाला तो व्हिडिओ
हा आगे हा बा, इथे इथे आहेत. हा बा पुरत काजू. हा हा पाड. <laughs> इकडे एक पडलाय काजू.
आणि हे बघा, ॲक्च्युली झाड आहेच केवढं मोठं बघा ना, एवढे काजू लागले आहेत ना याच्यावरती. नंतर म्हणता म्हणता याच्यावरती 150-200 काजू तरी लागलेले आहेत. भलं मोठं झाड आहे एकदम काजूचं. इकडे बघा पम्यादादा आणि प्रेरणा फुल कामाला लागलेलो होता मी आता. दोन दोन इले काजूच काजू. आवाजाकडे लक्ष ठेव, एकलव्य वन प्रेरणा कुठे पडतोय तो. इकडे आतमध्ये आहे बघ, या फांदीवरती दोन आहेत बघ. आणि आता जरा मी अटेम्प्ट मारतोय.
हा बघ.
हा बा आला पहिलाच काजू.
फुटला. प्रगत, तुला काठी जड होत आहे का?
नाही, हा कच्चा आहे ना.
कच्चा तो पडत नाही लवकर.
चल चल, दुसरा बघ, दुसरा.
हा.
हो, ए जाऊ दे.
चला.
पडला, शेवटी पडलेला आहे तो बघा.
दिसलं?
तो बघ खाली. झाडावर चढतोस?
झालं नको.
<laughs> काय चढतलो?
मला तर वजन वाढलं ना, मी चढलो असतो.
नको.
<laughs>
नाही ना, मी पहिला चढायचो एवढं.
हा.
आता नको.
आता पीठ वय झालं. हा काय काय
हा. प्रेरणा बघ आता दिसला का?
खायचे. होय होय, दिसला दिसला. पाड.
हा बघा पडलेला आहे.
पडलो.
हो, काजू पाडायचं काम जोरात चालू आहे.
नाही, आता रतांबे पाडूया, चल.
रतांबे फायनल कमाई दाखव आता आपली किती झाली आहे ती काजूची.
हो. येस.
कुठे गेलं?
मला असं वाटतं परत परत येत राहू आता आपण काजू पडायला. प्रेरणा तर नक्कीच येईल काजूच्या बिया गोळा करायला.
स्कॅन बघ, स्कॅन बघतो खाली.
हा
आता बघ कुठे काय असलं असणार काजू, पण दिसत नाही लगेच लागलं.
हा.
ये इथे, आपण कमाई दाखवूया आपली.
आणि बघा आता आम्ही ना काजू पाडणं थांबवलंय, कारण असे ना खाली पडलेलेच काजू भरपूर दिसत आहे. बघा दोन बिया इथे मिळाल्या. ओके, आता इथे श्री बघा पडलेलं बघा पम्या दादाला किती मिळाल्या त्या, जवळजवळ 10-12 अशा पडलेल्याच मिळाल्यात.
हे बघ, हे बघ.
नुसतं इथे येऊन गोळ्या करायच्या आहेत.
पडलेलं.
आता ते चुलीत भाजूया संध्याकाळी.
येस येस येस, ते शोधकार्य चालू आहे.
गुरं खातात ना ते टाकतात.
हे बघ जास्त भेटतील तर पम्या दादाचा एक हात भरायला लागला.
हा, जास्त 4 एक किलो तर नक्कीच मिळतील, 4-5 किलो.
हा, आणि एवढं मोठं झाड आहे ना. आणि पण त्याच्याशिवाय जर तुम्ही कोकणातले असाल, जर कोकणातल्या काजीची जी झाडं असतात त्याच्यामध्ये दुपारी तुम्ही जाता का आणि तुम्हाला काजीच्या झाडाच्या खालती वेगवेगळे अनुभव आलेत का? काही अनुभव आले असतील ना ते पण आम्हाला कमेंट करून शेअर करून नक्की सांगा. तर पम्या दादाचा हात दाखव. हा माझा.
हे काय गुरं खाऊन टाकतात ते बिया, गुरं खातात
हा,
वा वा वा.
ते. चल.
नंतर येऊ आता परत.
चला, आता रतांब्याकडे वळूया.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हो, बघू शकता तुम्ही काजूची बोंड आणि काजू, एवढा सगळा माल मसाला आपल्याला मिळालेला आहे. ओके, आणि अजून सुद्धा बराच आहे, पण आपण नंतर येऊ, कारण आज आम्हाला रतांबे पण काढायचे आहेत. सो आता रतांबे काढायला जाऊया या. सो प्रेरणाने बघा फुल कलेक्शन, मोठी बॅग आणलेली आहे, <laughs> कलेक्शन करत फिरते प्रेरणाला. तर आज आता आपण चाललो होते दुसऱ्या जंगलामध्ये. अशी जंगलातली सगळी झाडं माहिती आहेत, लहानपणापासून येतो म्हणून.
कोकम
मे महिन्यात आल्यावर हेच करायचं, घरामध्ये मोबाईलवर टाइमपास.
येस, टाइमपास करण्यापेक्षा इथे अडचण पण जास्त आहे. इकडे पण बघा नुसती ना रतांबे, अरे बाप रे, इथे तर प्रेरणा रतांबे बघ एका फांदीला किती लागले आहेत ते.
हो, बापरे, भरपूरच आहेत.
आधी पुढचे बघून येऊया रतांब्याचं झाड, नाहीतर मग परत येऊ इथे. हाय त्याला आहेत काय तेच बरं आहे. हा मग ये, मग कच्चे आहेत ना अजून.
आणि वरती आहेत.
हे बघा, या रतांब्याला पण आहेत, भरपूर आहेत. हे बघा चिक्कन पण अजून कच्ची आहे त्याच्या.
दाखव तुझं.
रतांबे याला पण आहेत भरपूर, पण याची आपल्याला नंतर काढूया. कुठल्या आणि कुठल्याची आई काकी वगैरे काढतील. पूर्वी सागरची आई भरपूर याच्यापासून ना मस्तपैकी कोकमा वगैरे बनवायची. सागरच्या आईला भरपूर इंटरेस्ट होता. काकी काय माहिती, हा बघत असेल व्हिडिओ तर <laughs> काकीला पण आठवण येईल.
सोलं.
काकी फुल बादल्या आणि बादल्या घेऊन यायची इकडून रतांबे, आणि नंतर मग ते फोडायची, त्यातल्या त्या बिया, आणि त्यानंतर मग त्याची कोकमा वगैरे बनवायची. काकी बघतेस तर व्हिडिओ कमेंट कर. <laughs> हे बघा आता आता प्रेरणाला गोळा करावा लागतील, भरपूर आहेत आता, धडाधडा पडायला लागतील.
थांब दादा.
ती पिशवी ठेव साईडला, ती घेऊ नको प्यारना पिशवी.
आता ह्याला तर इथे बघा पाऊसच पाऊस आहे नुसता. हे बघा नुसतं ठपाठप ठपाठप पडायला सुरुवात झाली आता.
एक मिनिट दादा, एक मिनिट.
हे बघा रतांब्यांचा पाऊस, रतांब्यांचा पाऊस पडतोय. <laughs> आता फक्त गोळा करायचे आहेत रतांबे एवढे सगळे. किती रतांबे आहेत बघा, नुसतेच रतांबे रतांबे. तुमच्याकडे आहे का असं रतांब्याचं झाड? आणि तुम्ही कोकमं बनवता का अजून? स्वतःच्या घरी या, बाजारात मिळतात ती गोष्ट वेगळी प्रोफेशनली, पण स्वतःच्या घरची स्वतः बनवण्याचा आनंदच काय वेगळा आहे. आम्ही पण लावली आहेत कोकमाची आमच्या परड्यातच. आणि बघा आता प्रेरणा मस्तपैकी गोळा करते. आता पमेदादा पण थोडी हेल्प करेल तिला. प्रेरणा कलेक्शन दाखव, कलेक्शन दाखव. <laughs> पमेदादाला सगळं माहिती आहे. पमेदादा बरीच वर्ष गावालाच होता, तर त्याच्यामुळे कसं he is pro सगळ्याच गोष्टीमध्ये गावच्या.
त्यांचं गेट टुगेदर आहे आता शाळेतल्या सगळ्यांचं.
हा हा पमेदादा कुठे कुठे गेट टुगेदर आहे?
हे देवगडला.
देवगडला आहे बघा. सो बघा आता गोळा करूया आपण आधी. आणि हे ते पण भरपूर आहे ते बघा, काढायची खोटी आहे. हे बघा रतांबेच रतांबे. सो बघा ह्यांचे रतांबे काढण्याचं काम चालूच आहे, त्यांची काय इच्छा भागत नाही आहे. <laughs> प्रेरणा आपली गोळा करते, पम्या दादा पाडतोय आणि मी तुमच्यासाठी शूट करतोय. तिकडे तर केवढा मोठा घड आहे बघा, दिसतोय का तुम्हाला? आणि अचानक त्या त्र्यंबकच्या काका काकांची आठवण झाली. त्यांचं जे होतं ना जागा, आपण बघायला गेलो होतो, बापरे त्यांच्याकडे पण किती झाडं होती रतांब्यांची, आणि एवढे रतांबे लागायचे त्यांचे पण. आणि काठी तुटलेली आहे आणि काठीचे दोन तुकडे झाले.
काठी.
<laughs> एवढा जोराजोरात आम्ही रतांबे पाडायला घेतले. हो आता यांना रतांबे गोळा करू दे आणि तोपर्यंत या आपण जरा पुढे जाऊया आणि बघूया. आपले आता नारळ मुश्किल आहे मिळणं, तरीसुद्धा एकदा ट्राय तर मारली पाहिजे. कारण कसं आहे की लोकांना माहिती आहे इकडे माड आहेत आमच्या, आम्ही तर लांब राहतो, त्याच्यामुळे कसं आहे ह्याच्यावरचे नारळ आम्हाला फार कमी वेळा खायला मिळतात, कारण खाली पडलेले घेऊन जातात लोक. आणि आता पतेरा बघा ना कसा झाला आहे तो, त्यामुळे कसं सांभाळून सांभाळून चालावं लागतं. हा असा पतेरा आहे तुम्हाला माहिती आहे, प्राणीवरती लक्ष द्यावं लागतं. आलो आहे आपण आपल्या शेळीतल्या माडांवरती, काही नाही खाली आहेत. हा इथे एक भेरडा माड आहे, ओके. आणि हे आपले शेळीतले माड काहीच दिसत नाही आहे. कधी असं असतं की मेहनत तर आपण खूप करतो. आता हे मला आठवतं लहानपणी पप्पा काका वगैरे ही माडं शिपायचे, पण आता माड मोठे झाले तर <laughs> आजारी आहेत, आता वय झाली आहेत, त्यामुळे यायला मिळत नाही. आणि त्याच्यामुळे मग आता हे बघा ना एवढे चांगले माड आहेत आणि बाजूला बघा पैसे देऊन मस्तपैकी विहीर बनवून घेतलेली आहे आणि विहिरीला भरपूर पाणी असतं, भरपूर म्हणजे भरपूर, टेन्शनच नाही पाण्यात. आता खाली पडलेले जर आपल्याला काही मिळाले तर काय आपलं नशीब समजायचं आपण, पण दिसत तर नाही आहे. हा इकडे छोटासा आहे, काय माहिती हा काय आहे, वाचतोय असेल वाटतं काहीतरी, म्हणजे गुडगुडा आहे तो. ते तिकडे पण एक आहे, हा पण गुडगुडा वाटतोय. आणि छोटे छोटे आहेत. आता ह्यांना पण मला वाटतं जरा रोगराई लागली आहे का, असं झालं आहे का, हे तर काय नाही. हा एकच वाजत होता, तर बघूया. ह्याचे एवढे मोठमोठे नारळ असतात ना, एकदा तुम्हाला माहिती आहे आपल्याला भेटलेले केवढे मोठे होते ते, पण आता तसं काही नाही आहे. एकच मिळालं आपल्याला. हे बघा शिळीच्या लेंड्या, खूप चांगलं खत आहे आणि जसं तुम्हाला बोललो खूपच पतेरा झालेला आहे. आणि बघा ही इथे आमची विहीर आहे इथे, म्हणजे आमची आणि इकडे जगूदादा म्हणून एक त्यांची विहीर आहे ती कंबाईनमध्ये, कारण इथे बाजूलाच आमचे शेतीचे कुणगे आहेत सगळे भात शेतीचे, त्याच्यामुळे ती प्रॉपर बांधून घेतलेली विहीर आहे. भरपूर पाणी आहे. कधी वाटलं <laughs> कधी परत अशी करोनासारखी परिस्थिती आली, you never know. जसं ते ह्याच्यामध्ये दाखवतात ना की काहीतरी हॅवॉक झाला क्रिएट, इथे येऊन आपल्या पोटापुरतं पिकवण्याची सगळी सोय इथे करून ठेवलेली आहे पूर्वजांनी. <laughs> काय म्हणता, नारळ आहेत, आंब्याची झाडं आहेत, काजूची झाडं आहेत, ओके, शेतीचे कुणगे आहेत, पाणी आहे भरपूर, त्याच्यामुळे इथे आपण मस्तपैकी शेती पण करू शकतो. पाहिजे तेवढी शेतीची जागा आहे बघा. आणि आता एवढी भात शेती आहे ही, पण आता कोण करत नाही. आणि ऑब्व्हियसली म्हणजे रिझन्स तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, मला आता परत परत सांगायची गरज नाही. कारण भात शेती आता का कमी कमी होत चालली आहे ती, कारण माणसं कमी झाली आहेत, शेतीवरती कामं करायला माणसं लागतात. ओके, आपण पगारावरती जर माणसं आणली तर ती का परवडणारं नाही आहे गणित, आणि त्याच्यामुळे लोकं आता शेती नाही करत जास्त करून. आमच्या गावामध्ये तर कमी कमीच होत चालली आहे. पूर्वी हे सगळेच्या सगळे कुणगे, आता ही तर जंगल पुढे आलं आहे म्हणून, पण हा एकदम प्रॉपर शेतीचा कुणगा आहे आमचा. ओके, हे बघा अजूनसुद्धा आहेत प्रॉपर कुणगे. ती अशी पूर्णच्या पूर्ण हिरवीगार शेती असायची शेती. ओके, आणि इथे ही दिसत आहेत ना, ही भेडशीची झाडं आहेत, भेडशीची झाडं. ओके, कोणाकोणाला भेडशीबद्दल माहिती आहे. ओके, आता भेडसं इथे नाही लागली आहेत, तिथे पण नाही लागली आहेत. भेडसं वेळ असतो जरा, पावसाळ्याच्या जस्ट आधी वगैरे ती सुरुवात होतात भेडशीची. हे बघा पूर्णच्या पूर्ण भेडशीचंच जंगल आहे. भेडशी माहिती आहेत का तुम्हाला? अजून अजून त्यांना फुलोरा आलाय, आलं नाही आहे. चांगलंच कडक ऊन आहे, तुम्ही माझी अवस्था बघू शकता, याला घाम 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 झालाय. घरी जाऊन आंघोळच करावी लागणार आहे directly. Salute to those people जे या टेम्परेचरमध्ये ना असं अंगमेहनतीचं काम करतात. ओके, रोजगारीवरती म्हणजे 600 रुपये 700 रुपये अशी रोजगारी चालते. पण हा स्पेशली रिअल इस्टेटमध्ये पण जी लोकं कामं करतात त्यांना पण मानलं पाहिजे, गरमीमध्ये एवढं मेहनतीचं काम ते करतात. विहीर प्रॉपर बांधलेली आहे. बघूया, चला आता जाऊया वरती आपण. नारळ आता का आपल्याला एकच मिळाला, एक ही मिला, एक ही छोटा वाला हजरा आहे. हां <laughs> हा मान ठेवला जागेने, एक तरी नारळ दिला बाबा.
तुका काय
आता हे सगळं साफ बीप केलं पाहिजे. गावाला जर माणूस येऊन राहिला ना, त्याला कामं भरपूर आहे, त्याला वेळ कसं जाईल ना ते कळणार नाही. ॲक्च्युली आता ही नुसती रतांब्याची झाडं आहेत ना आमची 8-10, त्याच्यावरती जेवढे रतांबे असतात किंवा आता पकड ना कॅच <laughs> म्हणून प्रेरणाकडे टाकलात नाही, पम्यादादाकडे टाकलं डायरेक्ट. प्रेरणाला असंच बोललेलो.
गुडगुडा.
हा गुडगुडा, येस
हा गुडगुडा आवाज.
आवाज आहे का समुद्रात?
आवाज येतोय.
गुडगुड त्यांका जर दाखव.
सो बघा हे रतांब्याचं असं झाड आणि आपला हा वळ, इथून असं सगळं पाणी जातं. ओके, पावसाळ्यात इथे भरपूर पाणी असतं. चला आता परत जायला निघूया प्रेरणा. चलो बॅक टू पवेलियन. तो कसा वाटला तुम्हाला हा एक्सपिरियन्स आपल्या काजूचा, रतांब्याचा, नारळाचा आणि या आमच्या शेळीतल्या जागेचा? तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा की आणि तुमच्याकडे अशी झाडं आहेत का कोकणामध्ये? <laughs> ते आता मी माझा नशीब समजतो, कारण माझं गाव ना एवढं युनिक गाव आहे ना. ओके, म्हणजे समुद्रकिनारी पण आहे. ओके, 50 मीटरवरती समुद्रकिनारा आहे. चालत चालत 2 मिनिटं समुद्रावरती जातो आपण. एवढा सुंदर समुद्रकिनारा मिठबाव तांबाटेकचा. आणि त्याच्याशिवाय मग अशी मस्तपैकी जंगल पण आहे, त्या जंगलामध्ये अशी वेगवेगळी झाडं पण आहेत की अजून दाखवण्यासारखं ना बरंच काय काय आहे. ओके, पण या वेळच नसतो. ओके, मी जेव्हा येतो तेव्हा काय ना काहीतरी इथं मी माझ्या उद्योगामध्ये असतो किंवा इकडे आमचे फुलाचे प्रोग्राम, पूजा याच्यामध्येच असतो, त्यामुळे इकडे फिरायला येत जमतच नाही. ओके, जर आम्ही ठरवलं नाही ते प्रॉपरली कधी सेटल झालो तर मे बी रिटायरमेंट नंतरच होईल. पण हे असे रतांबे काढा आणि त्याची मस्तपैकी रतांब्यापासून कोकमं बनवा, सरबत बनवा. आंबे तर तुम्ही बघितलातच आता. तर आता मी मस्तपैकी छाटून वगैरे घेतले आहेत, तर त्यांना आता परत यावेळी पावसाळ्यामध्ये खत वगैरे टाकेन आणि मग ते अजून उभारीला येतील. अजून काही आंबे लावायचे आहेत. ओके, मला रायवळचं झाड लावायचं आहे, मला केशरचं झाड लावायचं आहे आणि हापूस आंब्याची कलमं तर अजून लावणारच आहे आणि काही माड पण लावायचे. जागा तर आहे आपल्याकडे, कशाला मोकळी ठेवायची, काय म्हणतात, झाडं लावून टाकूया. काय थोडे का पैसे जातात झाडं लावायला, पण ते म्हणजे दोन्ही एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने पण चांगलं आहे आणि मग पुढच्या पिढीसाठी पण चांगलं आहे की काहीतरी मस्तपैकी त्यांना सांगता येईल <laughs> की बाबा ही बघा, ही आजोबांनी, ही पणजोबांनी ही अशी झाडं लावलेली आहेत. चला आता निघूया आपण, निघूया प्रेरणा. ओके, तर चला या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.